शिक्षण महर्षी दलित मित्र शिक्षणरत्न म्हणून सबंध परिसरात ख्याती असलेले डी बी लोहारे गुरुजींचा आज ब्याण्णववा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्यास सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील या मान्यवरांची उपस्थिती होती. विविध क्षेत्रातील दिग्गज या अभिष्टचिंतन सोहळ्यास डी बी लोहारे गुरुजींना शुभेच्छा देण्यासाठी व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उपस्थित होते. टागोर शिक्षण समितीच्या माध्यमातून शिक्षणाचे जाळे पसरवून महाराष्ट्रात यशवंत विद्यालय अहमदपूरचा नावलौकिक पसरविण्यात डी बी लोहारे गुरुजींचा सिंहाचा वाटा आहे. त्यांना दलित मित्र पुरस्काराने शासनाने गौरविले, तर त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील योगदानामुळे शिक्षण महर्षी शिक्षणरत्न हा किताब त्यांना त्यांच्या कर्तृत्वाने बहाल केला. अभिष्टचिंतन संयोजन समितीने उत्कृष्ट नियोजनातून हा सोहळा दैदिप्यमान केला. शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांसह गुरुजींवर प्रेम करणाऱ्या चाहत्यांनी त्यांना ब्याण्णव्या वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा दिल्या. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेलवर जाऊन ऑलचे बटन दाबायला विसरू नका. Jay Hind News मराठीसाठी मी दयानंद वाघमारे, अहमदपूर.